नमस्कार, dtnews मराठीच्या या गुड मॉर्निंग बुलेटिन मध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे. एक नजर आजच्या ठळक घडामोडीवर.
मराठवाडा जनहित पक्ष नव्याने स्थापन झालेला हा पक्ष यंदा धर्माबाद नगरपालिकेची निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढवित आहे. या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शंकर बोल्लवार यांच्याकडे जाऊया.
माझं नाव शंकर महेश नारायण बोल्लमवाड आहे. आम्ही मराठवाडा जनहित पक्षाचा मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे. तुम्ही म्हटल्यासारखं ह्या पक्षाचं भूमिका आणि मला एक नौका म्हणून लोकांनी संधी कोणत्या कारणामुळे दिली पाहिजे. आम्ही मी इथं वावरलेला आहे. माझा एक एक मिनिट मी इथं या धर्माबादकरांच्या सहवासात उठलोय, बसलोय, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांच्या सहवासात राहिलेलो आहे. हे करत असताना मी समाजसेवा करत करत हे सगळ्या गोष्टीची मला जाणीव होत गेली की धर्माबादमध्ये एक विकासाचा आराखडा खूप मोठ्या प्रमाणावर कमतरता आहे. आजपर्यंत कोणीही राजकारणच करत राहिलं, पण विकास करण्याचं ध्येय प्रामाणिक नियत कोणी ठेवून काम केलं नाहीये. हे आज हे सिच्युएशन ह्या वातावरणाला बघून, धर्माबादच्या परिस्थितीला बघून कळतंय. म्हणून आम्ही समाजसेवा करत करत आज कुठंतरी आपण समाजसेवा करत करत या धर्माबादकरांना एक सुंदर शहर, स्वच्छ आणि सुंदर शहर देण्याची संकल्पना घेऊन आम्ही या निवडणुकीत उतरलो आणि शंभर टक्के आम्हाला विश्वास आहे आणि आम्ही शंभर टक्के करून दाखवणार. आणि उद्या येणाऱ्या काळात तुमच्याच प्रसार माध्यमातून तुम्ही हेच क्लिप रिटर्न जनतेला दाखवून त्या दिवशी असं बोललं होतं आणि आज हे करून दाखवण्याच्या मार्गावर चालू आहे. तुमच्याकडून आम्ही एक शाबासकी रूपी जनतेकडे तुमचा समोरही एक क्लिप होईल आमच्या पक्षाच्या माध्यमातून अशी अपेक्षा करतो आणि आम्ही स्वच्छ आणि सुंदर धर्माबाद बनवून दाखवू.
तर नेमक्या आता धर्माबाद शहराचे जे अंतर्गत रस्ते आहेत किंवा पाणी पुरवठा योजना असेल, हे जरा व्यवस्थित वाटत नाही. मागच्या काळामध्ये राजकीय इच्छाशक्ती सुप्त अवस्थेत होती असंच म्हणूया. तर आता हे सगळे आव्हान तुमच्या समोर आहे, शहराला स्वच्छ, सुंदर आणि स्मार्ट सिटी करण्यासाठी. मग आता तुमचं नेमकं विजन काय पक्षाचं?
पक्षाचं विजन आहे धर्माबादला प्रत्येक गोष्टीने एक विकासात्मक दृष्टी दाखवायची, एक विकासात्मक धर्माबाद बनवायचं. त्यात रस्ते, नाली, पाणी पुरवठा योजना असो, पथदिवे असो, यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही एकदम रीतसर लोकांना प्रत्येक सुविधा सोय पुरवण्याचा प्रयत्न करणार आणि ते आजपर्यंत आम्हालाही दिसले नाहीत. मी पण एक जनतेतला एक मतदार आहे. आजपर्यंत मी पण एक मतदार होतो, मलाही या गोष्टीपासून वंचित राहावं लागलं. कारण म्हणजे एकच राजकारण, जे जे आधीचे लोक आहेत त्यांना फक्त राजकारणाशिवाय काहीच दुसरं करता आलं नाही. आम्हाला समाजकारण करायचं आहे, आमचं ध्येय समाजकारणाचं आहे, आमचं उद्दिष्ट, आमचं स्वप्न समाजकारण करून समाजात सेवा करत करत या धर्माबादला एक चांगली दिशा देणे.
सत्तेची चाबी जर मतदारांनी आपल्या हाती दिली दोन हजार आता पंचवीस मध्ये, तर मला एक सांगा, सुरुवातीचं ते प्राथमिक काय काम असेल तुमचं ज्यावर तुम्ही लगेच ऍक्शन घेणार, तो काम त्या कामाला सुरुवात
सत्तेची चाबी जर जनतेने आम्हाला आशीर्वाद रूपी दिली तर आम्ही सुरुवातीला नगरपालिका प्रशासन हे लोकांच्या सेवेसाठी आहे आणि हे एक लोक जेव्हा इथे एक अपेक्षेने कामं घेऊन येतात तर त्यांना तात्काळ काम कसं पुरवता येईल. एखाद्या कामाला आम्ही आता या मागच्या काळात बघितलं, एखादा माणूस एखादा छोटा वैयक्तिक काम घरात घरचं त्यांचं नाव परिवर्तन असो या एक्स वाय झेड कोणत्याही पद्धतीचं त्याला दहा चक्र मारावं लागत असेल, दहा गोष्टी त्यांनी पाठपुरावा करून सुद्धा त्याला सर्व्हिस भेटायची नाही. सगळ्यात आधी तर मी नगरपालिका सिस्टमला बदलून टाकणार. जनतेचा एखादा छोटा काम जरी आलं तर ते कामाचं तात्काळ त्यांना जे काही आहे त्याचा रिझल्ट भेटायला पाहिजे. आणि मी एक खिडकी योजना राबवणार आहे ज्यात की कोणत्याही जनतेच्या मतदाराचं एकही सिंगल काम असेल तर त्यांनी ते अप्लिकेशन त्या एक खिडकीमध्ये देऊन टाकायचं आणि घरी जाऊन बसायचं. त्याच्यावर आम्ही तात्काळ निर्णय घेऊन त्यांना त्यांच्या फोन फोन नंबरद्वारे या त्या पद्धतीने त्यांना निरोप देऊ, तुमचं काम झालेलं आहे, तुम्ही येऊन ते कागदपत्र तुमचे घेऊन जा. वाटल्यास आम्ही जर शक्य असेल तर घरपोच सुविधा पण देण्याचा प्रयत्न करणार.
मला एक सांगा सर, या शहरामध्ये छोटे छोटे जाती समूह आहेत, छोट्या छोट्या जातीचे लोक राहतात, ते अत्यंत त्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत दयनीय आहे. अशा महिलांसाठी काही आपल्याकडे प्लॅन आहे आपल्या पक्षाकडे?
नाही, अशा बघा तुम्ही जसं विचारतात, आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून जनतेला त्यांच्या मूलभूत गरजा जे आहेत ते पूर्णपणे आम्ही पुरवायचा प्रयत्न करणार. राहिली गोष्ट जे महिला तुम्ही म्हणतात त्यांना कामकाज लागत नाहीये, त्याच्यासाठी मी शंभर टक्के रोजगारासाठी काय उद्योग उभारता येईल, काय इथं कोणते फॅक्टरी टाईप असो जे असतात ना सिटीमध्ये आज मोठ्या, तसल्या उद्योगांचा आम्ही इथं म्हणजे लोकांना संवाद साधून किंवा ज्यांनी पण त्या उद्योग उभारण्याचा पूर्ण प्रयत्न करेन.
छोटे छोटे. यापूर्वी जेव्हा भारतीय जनता पार्टीचं म्हणणं होतं की आम्ही एक हाती सत्ता जिंकणार आहोत, पण आता त्यांना अडसर वाटत आहे तुमची पार्टी, तुमचा पक्ष, तर एवढ्या कमी दिवसामध्ये आपण एवढं कसं साध्य केलं लोकांचा विश्वास होता?
नाही, हे कमी दिवसाचं म्हणून मी म्हणत नाही. मी जनतेमध्ये गेल्या सात आठ वर्षापासून समाजसेवा करत आलेला आहे आणि आज कोणत्याही पर्टिक्युलर पक्ष, कोणत्याही राष्ट्रीय पक्ष, अपक्ष हे लढत राहिलेली नाहीये. फक्त चेहरा कोणाचा आहे आणि तो काय काम करू शकतो का, हे जे क्वेश्चन मार्क असतं त्याच्या समोर उत्तर लोक जनता लिहून लिहणार आहे आणि त्या जनतेचं जे लिखाण राहील ते नगरपालिकेत बसतील.
आमच्याशी बातचीत केल्याबद्दल खूप धन्यवाद.
धन्यवाद.
बातम्याच्या अधिक अपडेटसाठी आमची लोकप्रिय website W W W D T news India dot online वर आपण लॉग इन करू शकता. पुन्हा भेटूया नवीन बातमीपत्रामध्ये, तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद. बघत रहा D T news Marathi.
हे आहे डीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात डीटी न्यूज मराठी.